नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. नेहमीचाच बटाट्याचा samosa खाऊन जर कंटाळा आला असेल तर आज हा आपण एक आगळा वेगळा नाश्ता बनवूया. खूपच टेस्टी लागतो आणि दिसायलाही खूप आकर्षक आहे. घरातील सर्वांना खूप आवडेल, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग आजचा नाश्ता कसा बनवायचा ते बघू. यासाठी काय करायचं, 2 वाटी मैदा गाळून घ्यायचा. यात चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. एक उबळी तेल घालून तेल छान मैद्याला चोळून चोळून घ्यायचं. मैद्याचा असा लाडू बनवून बघायचा. लाडू बनला तर तेल योग्य प्रमाणात पडलंय, जर नाही बनला तर थोडंसं तेल अजून घालून घ्यायचं. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा बनवायचा. जसं आपण चपातीसाठी बनवतो त्यापेक्षा थोडा घट्ट गोळा बनवायचा. आता हा गोळा सेट होण्यासाठी ठेवायचा. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. सारण बनवण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे कढईमध्ये भाजून घ्यायचे. त्यानंतर अर्धी वाटी तीळ भाजायचे. सर्व साहित्य मीडियम गॅसवर भाजायचं, म्हणजे एकसारखं भाजलं जातं. भाजलेलं सर्व साहित्य एकत्र काढलं तरी चालेल. त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचा किस भाजायचा. खोबऱ्याचा किस छान ब्राऊन होईपर्यंत भाजला की तोही काढून घ्यायचा. हे सर्व एकत्र करून गार होऊ द्यायचं. आता ह्या मिश्रणामध्ये 1 चमचा बडीशेप घालायची, 1 चमचा जिरं घालायचं, 4-5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि एवढी मोठी कोथिंबीर देठासह घ्यायची. हे सर्व अशा पद्धतीने जाडसर दळून घ्यायचं. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, चिमूटभर हिंग घालायचा, 2 चमचे लाल तिखट घालायचं, थोडी हळद घालायची, तिखट तुमच्या चवीनुसार घाला आणि दळलेलं मिश्रण तेलामध्ये परतून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार, थोडासा चाट मसाला घालायचा आणि 2 चमचे चिंचाचं गोड पाणी घालायचं. हे सर्व छान व्यवस्थित परतून घ्यायचं. यामध्ये आता एक छोटा उकडलेला बटाटा घालायचा. तुम्हाला बटाटा खायचा नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल, पण बटाट्यामुळे सारण छान मऊसूद बनतं. सारण असं मोकळं मोकळं नाही होत, त्याला थोडा चिकटपणा येतो. आता परतलेलं सारण एका प्लेटमध्ये काढायचं आणि थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. भिजवलेलं पीठही छान सेट झालेलं आहे. पुन्हा थोडं व्यवस्थित मळून घ्यायचं, थोडा तेलाचा हात लावला तरी चालेल. मैद्याचा एक छोटा गोळा घ्यायचा आणि कोरडं पीठ लावून त्याची लांबट अशी पोळी लाटायची. लांबट पोळी यासाठी लाटायची की आपल्याला आयताकृतीमध्ये शेप कट करायचा आहे, त्यामुळे लांबट पोळी लाटायची आणि पोळीच्या साईड्स कट करून आयताकृती पोळी बनवायची.
आता ह्या पोळीच्या मधोमध अर्ध्या भागापासून अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्ट्रिप्स कट करायच्या आणि अर्धा भाग तसाच ठेवायचा. ह्या अर्ध्या भागामध्ये सारण भरायचं, लांबट साईजमध्ये असं भरायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ते रोल करायचं. सारण व्यवस्थित पॅक झालं पाहिजे अशा पद्धतीने पोळी रोल करायची. स्ट्रीपच्या एंडिंगला थोडंसं पाण्याचा हात लावायचा म्हणजे त्या चिटकून राहतात. आता बनवलेले रोलचे दोन्ही तोंड एकत्र करून थोडं पाण्याचा हात लावून चिटकवून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व रिंग्स बनवायच्या आहेत आपल्याला. सर्व रिंग्स बनवून झाल्या की गॅसवर कढई ठेवायची, तळण्या इतपत तेल घ्यायचं. तेल छान कडकडीत तापलं की ह्या सर्व रिंग्स तेलामध्ये तळून घ्यायच्या. दोन्ही बाजूंनी छान ब्राऊन होईपर्यंत तळायच्या, मस्त कुरकुरीत होतात. मीडियम गॅसवर तळायच्या, फुल गॅसवर जर तळल्या तर पटकन लाल होतात आणि नंतर त्या नरम पडतात. त्यामुळे मीडियम गॅसवर जर तळल्या तर छान कुरकुरीत राहतात. हे बघा, अशा पद्धतीने छान रंग येतो. अशा रिंग्स तळून घ्यायच्या आणि मस्त गरम गरम पाहुण्यांना सॉससोबत सर्व करायच्या. खूपच टेस्टी लागतात आणि एक वेगळ्या प्रकारचा नाश्ताही घरात तयार होतो, सर्वांना आवडतो. एकदा नक्की बनवून बघा. सो मंडळी, आजची आपली रेसिपी इथे पूर्ण झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेले बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटू अशा चटकदार आणि मजेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा. धन्यवाद.